आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, आपण फार विकसित महाराष्ट्र फार गोंधळ घालत असता, पण वर्धा जिल्ह्यामध्ये काय भानगड झालेली आहे याच्याकडे तुमचं लक्ष आहे की नाही? अहो, शिक्षण विभागासोबत अशा गोष्टी होतात. एक साफसफाई करणारा कर्मचारी तुमच्या तिथल्या नगर परिषदेच्या सीओनी त्याला पत्र दिलेलं आहे शिक्षकाचं, आणि हे सांगितलंय की आम्ही तुम्हाला कम्पेन्सेशन पगाराचं नाही करू शकणार, शिक्षक म्हणे कमी आहे म्हणून सफाई कामगाराला शिक्षक बनवलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जरा जागे व्हा, महाराष्ट्र खतरेत आहे ही वस्तुस्थिती आहे. असा खेळखंडोबा खरं कसं करू शकतात ह्याचंही आश्चर्य आहे. आणि मग खेळखंडोबा करायचा, शिक्षक विभागामध्ये हा खेळखंडोबा होतो आहे आणि तुम्ही मात्र विकसित महाराष्ट्राच्या गप्पा मारतायत. बंद करा हे सगळं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राकडे लक्ष द्या.